दिनांक चौदा तीन वीस दोन हजार बावीस रोजी सभागृहात द्वारे मोजे चेंबूर येथील नगर भू क्रमांक सहाशे साठ क बृहन मुंबई महानगरपालिका यांच्याकडे भूखंड मागितला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियम फाउंडेशन या संस्थेला दिला असून सदर इमारतीचे इमारतीचे बांधकाम बंद आहे यावर तत्कालीन नगर नगरविकास मंत्री व सध्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी हे बाबासाहेब आंबेडकर भवन बांधण्या बांधकाम तातडीने पूर्ण करण्याच्या अनुषंगाने संबंधित प्रतिनिधी संस्थेचे प्रतिनिधी नगरपालिकेचे अधिकारी यांची तातडीची बैठक घेण्यात येईल व ही इमारत तातडीने पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावले उचल उचलली जातील असे उत्तर दिले दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रा वृत्तपत्रात मंत्र्या मंत्र्यांच्या फोटो सकट बातमी आली पर, परंतु अद्याप अडीच वर्ष उलटून देखील सा, साधी बैठक लावण्यात आलेली नाही हे सर्वसामान्यांचे सरकार म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इमारत पूर्ण करण्यासाठी ठोस पावले उचलणार आहेत का अध्यक्ष वाढते प्रदूषण हे आपण वृत्तपत्रामध्ये बातम्यामध्ये पाहत असाल यावर वीस जुलै दोन हजार अठरा मध्ये सभागृहात लक्षवेधी उपस्थित करून माहुल येथे एजिस सिलॉ या कंपनीमुळे होणारे वायू प्रदूषण व त्यामुळे रविवार होणारे आजार ही व्यथा मांडली माननीय दादा पा, दादा पवार पा, यांनी देखील या यावर प्रश्न उपस्थित केले होते व बैठक घेण्यास मंत्री महोदयांनी उत्तर दिले मी पाठपुरा करून बैठक लावण्याचा प्रयत्न केला तेव्हा सभागृहात उत्तर देणारे मंत्री महोदयांनी सांगितले की हा विषय माझ्याकडे माझ्या अख्यारीत येत नाही अध्यक्ष महोदय काय म्हणावे या अध्यक्ष महोदय यांना माननीय उच्च न्याया न्यायालयाने बाधित मध्ये स्थलांतरित करू नये असे महानगरपालिकेला निदर्शन निर्देश नि, दिले कारण प्रदूषण व त्यामुळे उद्भवणारे आजार माझ्या लक्षवेधी ला आज पाच वर्ष उलटून देखील शासनाकडून सदर कंपनी कंपनीवर कोणताही कोणतेच निर्बंध ला, लावले जात नाहीत महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड अधिकारी हे कायम कंपनीच्या बाजूने उभे राहतात कारण कारण तुम्हाला माहित आहे अध्यक्ष मोदय आपण खरंच प्रदूषण रोखण्यासाठी काही करणार असाल तर आपण कोणतीही पूर्व सूचना न देता या कंपनीत जावे सत्य समोर येईल व नंतर ती सी लॉर्ड लॉर्ड एजिस कंपनी कायम बंद करायची करावी अशी माझी मागणी आहे माऊल मध्ये जे कुमार आर एम सी प्लांट चालू आहे सदर कंपनी एम बी बी सी हे निकृष्ट न करता निकष पुरे न करता कंपनी चालवत आहे अशी माहिती मिळाली मला मिळाली यावर मी पत्रव्यवहार केला परंतु एम पी सी बी अधिकारी चाल करीत आहेत यामुळे आधीच प्रदूषणकारी मध्ये सदर कंपनीमुळे भर पडणार पडत आहे जयकुमार आर एम सी प्लांट बंद करण्याचे निर्देश शासनाने द्यावे